घेरले आणि त्यांनी समाज समाज कल्याणाचं काम सुरू केलं. त्यात आरोग्याचं म्हणाल तर तीन कॅशलेस हॉस्पिटल दिले जिजाऊने, एक रत्नागिरीला आहे, एक धडपोलीला आहे आणि आपल्यासाठी जवळ म्हणजे Shri Bhagwan Mahadev Sambare crystal care hospital जे आसनगाव शहापूरला आहे. तिथे हार्नियापासून, मोतीबिंदूपासून, मूतखड्यापासून, कॅन्सरपासून, डिलेव्हरी पेशंट, सिझरिंग पेशंट सगळे ऑपरेशन तुमचे मोफत होत आहेत. फक्त तुमचा जाण्या येण्याचा काय खर्च असेल तेवढाच. खोटं वाटत असेल तर एकदा जाऊन बघा, भेट देऊन या. हॉस्पिटल काय आहे आणि हॉस्पिटलमध्ये कुठकुठले पेशंट आहेत, हॉस्पिटलमधली स्वच्छता कशी आहे, तिथे काम कसं चालू आहे, तिथले कर्मचारी कसे आहेत. मोतीबिंदूचं म्हणाल तर तुमचे तुम्हाला भिवंडीमध्ये तीन तीन कॅम्प लावले जातात तुमच्यासाठी. प्रत्येक नगरात, वेगवेगळ्या नगरात आपण कॅम्प लावतो. म्हणजे पेशंटला आम्ही का सर्वे करतोय, गल्लोनी गल्ले आम्ही स्वयंसेविका सर्वे करतोय, कारण आपली ताई कशी आहे, ताईच्या घरची परिस्थिती कशी आहे, ताईच्या घरी कोणी पेशंट आहे का, ताईच्या घरी कोणी पेन्शनचं आहे का ज्याला आम्ही पेन्शन चालू करू शकू. पासष्ट वर्षावरील वृद्धापकाळ योजना गरज आहे आज वयोवृद्ध व्यक्तींना, विधवा पेन्शन योजना, हँडिकॅप पेन्शन योजना जे शासनाच्या आहेत पण कोणीतरी चालू करून देणारा पाहिजे. जे चालू करून देतात ते पैसे घेतात, पण आपण इथे कॅम्प लावतो. आम्ही जेव्हा सर्वे करतो तेव्हा तीस पस्तीस माणसं एका नगरात जर आम्हाला भेटली तर आम्ही लगेच कॅम्प लावतो दुसऱ्या दिवशी आणि सगळी कामं तुमची मोफत करून देतो. फक्त तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिजेत. आरोग्याचं म्हणाल तर मोतीबिंदूचं इथे कॅम्प लावल्यावर मोतीबिंदू पेशंट सापडला की आपण त्यांना तारीख देतो, त्या तारखेला चौदा पंधरा पेशंट असतील त्यांना आपली ॲम्ब्युलन्स येते, घेऊन जाते, सुखरूप ऑपरेशन होतंय, सुखरूप आणून ठेवते, सगळी सोय मोफत आहे. फक्त जसं आम्ही तुम्हाला कनेक्ट झालोय तसं आमच्यासोबत कनेक्ट राहा. ग्रुप का केला? कुठलाही हेतू नाही, एक एक व्यक्तीला माहिती देणं पॉसिबल होत नाही म्हणून ग्रुप केला आणि त्या ग्रुपवर आम्ही सगळे टाकतोय, का तर सगळ्या महिलांना एकदाच माहिती झालं पाहिजे म्हणून ग्रुप केले आम्ही आणि म्हणून आम्ही सर्वे करतोय. काही जणांना असं वाटतं महिला काय दुपार दुपारी फिरतात, तुमचा झोपण्याचा टाइम असतो, पण त्याच्या मागचा हेतू असा आहे की आमच्याकडनं एकही गल्ली राहिली नाही पाहिजे, एकही घर राहिलं नाही पाहिजे आणि त्या घरामधला कुणी पेशंट राहिला नाही पाहिजे की ज्याला आम्ही सुखसुविधा देऊ शकू. आता शिक्षणाचं म्हणाल तर तीन लाख वह्या वाटल्या जातात भिवंडी शहरामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रात म्हणाल तर चाळीस लाख वह्या वाटल्या जातात. मग आता वही वाटपाचा कार्यक्रम चालू आहे आपला. कुठलीही अशी सुखसुविधा नाही की जिजाऊ संस्थेने दिलेली नाही, फक्त तुम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेम असेल तुम्हाला वा तुमची सुखदुःख कुठली असेल ती आमच्यासोबत शेअर करा. जर आमच्याकडनं काही होत असेल तुमच्यासाठी ती सेवा तर आम्ही नक्कीच ते करण्याचा प्रयत्न करू.
आणि एवढं बोलून आज आपल्याकडे सूत्रसंचालक आलेले आहेत खेळ पैठणीच्या घेण्यासाठी. ते लांबून आलेले आहेत, वाड्यावरून आलेले आहेत. आता इथे महिला पाहिजेत. खेळ पैठणीचा म्हटला तर मी दादांसोबत नाही खेळू शकत, बरोबर ना? दादांना नाही खेळू शकत, तिथे महिलाच पाहिजेत. आज उपस्थिती हवी होती तरी ठीक आहे.